नाशिक शहरात गोवंश जनावरांची कत्तल करून त्याचे मांस विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं एकूण सहा आरोपींना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून पाचशे किलो वजनाचं गोमांस आणि वाहतुकीसाठी वापरलेली होंडा सिटी कार जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपये आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार ही धडक कारवाई पार पडली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार विलास चारोस्कर आणि नितीन जगताप यांना गोपनीय माहिती मिळाली. फॉर्च्यून अपार्टमेंट, खोडेनगर, नाशिक या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी कारमधून गोमांस विक्रीसाठी आणलं जात आहे. माहितीची खातरजमा होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं पथक तयार केलं गेलं आणि मग अचूक सापळा लावत या सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. आरोपींची नावं शाहरुख निसार पिंजारी, समीर खलील शेख, अयान जब्बार शेख, आसिफ हुसेन कुरेशी, हुजेब उमर साहब कुरेशी आणि अरफान इस्माईल शेख. या सर्वांविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम, प्राण्यांवर अत्याचार प्रतिबंध अधिनियम, भारतीय दंडसंहिता आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पूर्ण झाली आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे आणि त्यांची अनुभवी टीम, महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, अप्पा पानवळ, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे आणि समाधान पवार यांच्या प्रयत्नातून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.